ऐकलं ऐकलं पिऊन.
ही काय?
लय राग आला, जाऊ नको अगं, पडशील, इकडे ये.
पप्पा, हे काय मग?
ए पिवा तर का नाही निस्तार येडा आहे. हले डडंग नांगडाक डडंग नांगडाक डम टम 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 टम.
पप्पा, हे काय?
बस खाली, खाली बस. हा दादू, दादू, तू दुसरीला आहे ना?
हा.
आता मला कविता म्हणून दाखवायची हा.
हा.
आणि कवितेला चाल इतकी मस्त बसवायची ना, अगदी एकदम मस्त बसली पाहिजे हा. हा.
बिंग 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 बिंगोरी चक्कर येऊन धडकली.
गर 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 फिरली. हा.
सायकल गर.
गर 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 फिरली, चक्कर येऊन पडली. ट्रिंग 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 सायकल धावत्या धावानी घराबर भटकून धपकन पडली. पुढं किल्लीचा हात काढ. ए पिऊ, हा मान चल. काय तुझं काय? हा, तुझा पाय चोळायचा वय? काय लका, तुला कोण फिरायला लावतं र? या आम्हाला कामच आहे बघा हे. ही बघा, आम्हाला कामच आहे पाक असं. मन. ट्रिंग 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 सायकल धाव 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 धावली, घरभर भटकून धपकन धडकली. हा, पुढं.
ही बाहुली.
निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली बाहुली पाऱ्याच्या राज्यात भटकायला गेली.
तिथं झोपून.
हे हो, आता माझ्या माग मान. चाल नेहमी अशी लावायची असते दादाराव. हे हो. ड्रिंग डिंग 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 गोरी, बिंग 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 गोरी, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली. ट्रिंग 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 सायकल धाव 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 धावली, घरभर भटकून धपकन पडली. किल्लीचा ससोबा तुरतुर धावला, गवत खायाला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली बाहुली पाऱ्याच्या राज्यात भटकायला गेली. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली. ही अशी डिंगोरी. हा, आता तू मला चाल लावून दाखव.
Bing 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 गोरी चक्कर येऊन.
चक्कर येऊन पडली, गर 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 फिरायला गेली. ट्रिंग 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 सायकल धाव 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 धावली. घरभर पडली, किल्लीचा ससोबा तुर तुर धावला.
गवात.
गवत खायाला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्याची चिमुकली बावली पाऱ्याच्या राज्यात भटकायला गेली. बाळाची हिताता बाळाची खेळणी, हात लावू नको. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात झोपली. म्हण.
भिंगोरी बिंग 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 गोरी.
दादू अभ्यास करतोय, कविता म्हणतोय. आणि ही पिव्या जी आहे का नाही हो का मित्रांनो, ही पिव्या निस्ता डिस्टर्ब करतय रे.
गोरी.
ए पिप्पा, तुला खाली उतर तू बर.
सायकल.
तू जा तिकडं मम्मीकड.
गर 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 गर.
लय राग तरी तो पिव्याला तो का घ्यायला.
धावत घराच्या पडली.
हा, हे तर माही तुझं नाव काढलं का तो?
नाही.
काढ बर. म मला काना मा.
ससोबा ससोबा.
मला काना मा.
पल्ला कापसात.
माही.
कापसात गवत खायला लागलो.
Sagar Shinde.
Shinde.
हा, आता ती सराव कर.
डो.
हा.
कापस.
हा, चल, झाली का कविता दादाराव?
थांबा की, राहिले की.
हा, अभ्यास करा, शाळेत जायचं दररोज. हा मित्रांनो, आमचा दादाराव आता शाळेला जातोय आणि अभ्यास सुद्धा करतोय. शाळेत दररोज नित्य नियमान जातो, डबा नेतो. आता म्हणलं आज त्याचा सराव घ्यावा म्हणून एक 15-20 मिनिटं त्याच्यासाठी दिली. काम आपल्याला सारखीच असते ती, पण कुठंतरी विद्यार्थ्यावर लक्ष असावं म्हणून त्यांना कमीत कमी 2 दिवसातून तासभर, अर्धा तास तरी वेळ देत चला.
बावली कपाटात झोपून गेले, खेळता खेळता कपाटात झोपून गेले.
हा.
पप्पा, मी ना कविता अवघड आहे. ही बघा, ही सोपी आहे बघा.
मन अभ्यास कर, सराव कर, काय त्याला.
थांबा, आता मी म्हणून दाखवते. सकाळ सकाळ उठून बघितलं मालकाने एक तीन.